धोकादायक ठरू शकतो हे कुठल्या राज्यकर्त्याला वाटलं होतं?
बर, मग आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून SC ST OBCचं आरक्षण वाचावं यासाठी आता प्रकाश आंबेडकर हे आरक्षण बचाव रॅली करतात, मग त्यांच्या पक्षाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
त्यांनी त्यांचा अजेंडा घेऊन चाललेत, स्वागत आहे त्यांचं. जे जे लढतायत संविधानिक मार्गाने, मग ते मनोज जरांगे पाटील त्यांच्या आरक्षणासाठी लढत असतील, संविधानिक आरक्षणासाठी आमचा कोणालाही विरोध नाही, त्यांनी त्यांनी त्यांच्यासाठी लढावं. पण आमचा अजेंडा जो आहे, आंबेडकर साहेब देखील लढत असतील, त्यांनाही शुभेच्छा आहेत आमच्या. पण आमची भूमिका ठामपणे आहे. आम्हाला कमिटमेंट दिल्या होत्या त्यांनी की वेगवेगळ्या मतदारसंघातल्या आमदारांनी आम्हाला लेखी पत्र अनेक वेळा दिलेले आहेत, परंतु आमच्या आरक्षणासाठी त्यांनी आजवर कुठलीही भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून त्यांना घरी बसवण्याची जबाबदारी यावेळेस सकल धनगर समाज पार पाडणार आहे. तुम्ही द्या अन्यथा घरी जा, हीच भूमिका आमची असणार आहे.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही महाअधिवेशन करता राज्यस्तरीय, एकंदरीमध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार का? सामाजिक
बहिष्कार हा लोकशाहीमध्ये कधीही प्रभावी अस्त्र ठरू शकत नाही. मतदान करणं हा लोकशाहीने दिलेला आपल्याला सगळ्यात मोठा अधिकार आहे आणि तो आम्ही सामूहिकपणे पार पाडणार आणि एकसंघपणे एक गट्टा ह्या ज्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलेल्या होत्या परंतु आम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यांचा आम्ही पुरा बंदोबस्त करणार आहे.
परंतु आता एक मुद्दा म्हणतात की
त्यांना पाडणार म्हणजे पाडणार.
ठीक, एक बाईट आहे.
सोनार सर, विचारा काय.
नाही, मला ते बघूनच कळलं.